दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम. रघुनंद आनंद कंद कौशल चंद दशरथ नंदनम. सिर मुकुट कुंडल तिलक चारु उदारु अंग विभूषणम. आजानुभुज शर चापधर संग्राम जित खर दूषणम. इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मनरंजनम. मम हृदय कंज निवास कुरु कामादि खल दल गंजनम. मनु जाहि राचेहु मिलहि सो बरु सहज सुंदर सावरो. करुणा निधान सुजान सिरु स्नेहु जानत रावरो. एहि भांति गौरी असीस सुनि सिय सहित हिय हर्षि अली. तुलसी भवानी पूजि पुनि पुनि मुदित मन मंदिर चली, मुदित मन मंदिर चली, मुदित मन मंदिर चली. जानि गौरी अनुकूल सिय हिय हर्षु न चाई कही. मंजुल मंगल मूल बाम अंग परकन लगे. सियावर रामचंद्र जी की जय. रामकृष्ण. तेथ वोहटे ना चढे ऐसा परिपूर्णुची आवडे. परी ते फुली जवण उघडे मेघा नदीची. ऐसे या रुखाचे होणे जाणे न तर्के होते नि वहिलेपणे. म्हणूनि ययात लोकु म्हणे अव्ययु हा. इर्रवी दानशीळु पुरुषु वेंचकपणेंची संचकू. तैसा व्ययेंची हा रुखु अव्ययो गमे. जाता वेगे बहु वसे न वचे का भूमी रुतले असे. रथाचे चक्र दिसे जियापरी तैसे काळातिक्रमे जे वाळे. ते भूत शाखा जेथ गळे तेथ कोडीवरी उमाळे उठती आणिक. परी एकी केदवा गेली शाखा कोडी केदवा जाली. हेने नव्हे जेवी उमलली आषाढ अभ्रे. महाकल्पाच्या शेवटी उदेलिया उमळती सृष्टी. तैसेंची आणिखींचे दांग उठी सासिन्नले. संहार वाते प्रचंडे पडती प्रळयांतीची सालडे. तव कल्पादीची जुंबाडे पाल्हे जती. रिगे मन्वंतर मनु पुढे वंशावरी वंशांचे मांडे. जैशी इक्षुवृद्धी कांडे न कांडे जिंके जेवी. कलियुगांती कोरडी चहुयुगांची साले सांडी. तव कृतयुगाची पेली देव्हडी पडे पुढती. वर्तते वर्ष जाई ते पुढिला मूळहारी होये. जैसा दिवस जातकी येत आहे हे मूळहारी होये.
जैसा दिवसु जातकी येत आहे हे चोजवेना. जैसा वारियाचा झुळका सांदा ठाऊवा नव्हे देखा. तैसिया उठती पडती शाखा नेनो किती. एकी देहाची डिरी तुटे तव देहांकुरी बहुवी फुटे. ऐसेनि भवतरु हा वाटे अव्ययो ऐसा. जैसे वाहते पाणी जाय वेगे तैसेंची आणिक मिळे मार्गी. येथ असतंची असी जे जगे मानिजे संत. का लागोनी डोळा उघडे तव कोडीवरी घडे मोडे. नेन तया तरंगु आवडे नित्यु ऐसा. वायासा एके बुबुळे दोहींकडे डोळा चाळिता आपाडे. दोन्ही आथी ऐसा पडे भ्रमु जेवी जगा. पै भिंगोरी निधी ये पडली ते गमे भूमीसी जैसी जडली. ऐसा वेग तिशयु भुली हेतु होय. हे बहु असो झडती आधारे भोवंडिता कोलती. ते दिसे जैसी आयती चक्राकार. हा संसार वृक्षु तैसा मोडतु मांडतु सहसा. न देखोनी लोकु पिसा अव्ययो मानी. परी ययाचा वेग देखे जो हा क्षणिक ऐसा ओळखे. जाणे कोडी वेळा निमिखे होत जात. नाही अज्ञानावाचुनी मूळ ययाचे अंसिले पण टवाळ. ऐसे झाडसी न साळ देखिले जेणे. तया ते का पांडुसुता आम्ही सर्वज्ञ हुई म्हणे जाणता. पै वाग्ब्रह्मी सिद्धांता वंद्यु तोची. योग जाताचे जोडले तया एकासीची उपयोगा गेले. किंबहुना जियाले ज्ञानही त्याचेनी. हे असो बहु बोलणे वाणिजेल तो कवने. जो भवरुख जाणे उखी ऐसा. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसंततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. मग ययाची प्रपंचरूपा अधोशाखिया पादपा डहाळिया जाती उमपा ऊर्ध्वाही उजू. आणि अधि फांकली डाळी तिये होती मुळे तयाही तळी पगळे वेल पालवू. ऐसे जे आम्ही म्हणितले उपक्रमी तेही परिसे सुगमी बोली सांगो. तरी बद्धमूळ अज्ञाने महादिकी शासने वेदांची थोरवणे घेऊनिया. परी आधी तव स्वेदज जारज उद्भिज्ज अंडज हे बुडवणी महाभुजे उठती चारी. यया एकेकाचेनि अनगटे 84 लक्ष धा फुटे तेवेळी जीवशाखी फांटे सैघची होती. प्रसवती शाखा सरळिया नाना सृष्टी डहाळिया आड फुटती माळिया जातीचिया. स्त्री पुरुष नपुंसके हे व्यक्तिभेदाचे टके आंदोळती आंगिके विकारभारे. जैसा वर्षाकाळू गगनी पाल्हे जे नवघनी जैसा वर्षाकाळू गगनी पाल्हे जे नवघनी तैसे आकार जात अज्ञानी वेली जाय. मग शाखांचेनि आंग भारे लावोनी गुंफती परस्परे गुणक्षोभाचे वारे उदय जती. तेथ तेने अचाटे गुणाचेनि झडझडाटे तिहिया ठायी या फांटे ऊर्ध्वमूळ. ऐसा रजाचिया झुळुका झडाडिता आगळिका मनुष्यजाती शाखा थोरावती. तिय ऊर्ध्वी ना अधी माझारींची कोंदाकोंदी आड फुटती खांदी चतुर्वर्णांच्या. तेथ विधिनिषेध सपल्लव वेदवाक्यांचे अभिनव पालव डोलतो बरव नीच नव्हे.
अर्थु कामु पसरे अग्रवने घेती थारे तेथ क्षणिके पदांतरे इहभोगाची. तेथ प्रवृत्तीचे निवृत्ती लाभे खांकरे जती शुभाशुभे नाना कर्मांचे खांबे नेनो किती. तेवींची भोग क्षीणे मागिले पडती देहांतीची बुडसळे तव पुढा वाढी पेले नवे या देहांची. आणि शब्दादिक सुहावे सहज रंगे हवावे विषय पल्लव नवे नित्य होती. ऐसे रजोवाते प्रचंडे मनुष्य शाखांचे मांदोडे वाढती तो येथ रूढे मनुष्यलोक. तैसेची तो रजाचा वारा नावेक धरी वोसरा मग वाजू लागे घोरा तमाचा तो. तेधवा याचिया मनुष्य शाखा नीच वासना अधि देखा पाले जती डहाळिका कुकर्माचिया. अप्रवृत्तीचे खनुवाळे कुंभ निघती सरळे घेत पान पालव डाळे प्रमादाची. बोलती निषेध नियमे जिया ऋचा यजुस्सामे तो पाला तया घुमे टके यावरी. प्रतिपादिती अभिचार आगम जे परमार तिही पाणी घेती प्रसार वासना वेली. तव तव होती थोराडे अकर्माची तळबुडे आणि जन्म शाखा पुढे पुढे घेती धाव. तेथ चांडाळादी निकृष्टा दोष जातीचा थोर फांटा जाळ पडे कर्मभ्रष्टा भुलोनिया. पशु पक्षी सुकर व्याघ्र वृश्चिक विखार हे आडशाखा प्रकार पैसू घेती. परी ऐशा शाखा पांडवा सर्वांगीही नित्य नवा निरय भोग यावा फळाचा तो. आणि हिंसा विषये पुढारी कुकर्मसंगे धुरधरी जन्मवरी आगारी वाढतीची असे. ऐसे होती तरु तृण लोह लोष्ट पाषाण इया खांदिया तेवींची जाण फळेही हेंची. अर्जुना गा अवधारी मनुष्या लागोनिया परी वृद्धी स्थावरांतवरी अधोशाखांची. म्हणून जी मनुष्य ढाळी तीये जाणावी अधींची मुळे जे येथून हा पघळे संसार तरू. एरवी ऊर्ध्वींचे पार्था मुदल मूळ पाहता अधींची मध्यस्था शाखा इया. परितमसी सात्विकी सुकृत दुष्कृतात्मकी विरूढती या शाखी अधोर्ध्वींची या. आणि वेदत्रयाची पाना नये अन्यत्र लागो अर्जुना जे मनुष्या वाचुनी विधाना विषय नाही. म्हणून तनु मानुषा इया ऊर्ध्वमुळोनी जरी शाखा तरी कर्मबुद्धीसे देखा इयेंची मुळे. आणि आणि तरी झाडी शाखा वाढता मुळे गाढी मूळ गाढे तव वाढी पैसा आथी. तैसेंची या शरीरा कर्मी तव देहा संसारा आणि देह तव व्यापारा ना म्हणूनची नये. म्हणून देहे मानुषे इये मुळे होती न चुके ऐसे जगज्जनके बोलिले तेने. मग तमाचे ते दारुण स्थिरावले या वाऊधान सत्वाची सुटे सत्रान वाहुटळी. तैयाची मनुष्याकारा मुळी सुवासना निघती आरा घेऊनी फुटती कोंबारा सुकृतांकुरी. उकलते उन्मिखे प्रज्ञा कुशलतेंची तिखे डिरिया निघती निमिखे बाभुळै जुनी. मतीचे सोटवावे घालिती स्फूर्तीचे निथावे बुद्धिप्रकाश घे धावे विवेकावरी. तेथ मेधारसी सगर्भ आस्थापत्री सबोंब सरळ निघती कोंब सद्वृत्तींचे. सदाचाराचिया सहसा टका उठती बहुवसा घुमघुमिती घोषा वेदपद्याच्या. शिष्टागम विधाने विविध यागविताने इये पानावरी पाने पाले जती. ऐशा यमदमी घोंसाळिया उठती तपाचिया डहाळिया देती वैराग्य शाखा कोवळिया वेल्हाळपणे. विशिष्टा व्रतांचे फोक धीराच्या अनगटी तीख जन्मवेगे ऊर्ध्वमुख उंचावती.
माझी वेदाचा पाला दाट तो करी सुविद्येचा झडझडाट जव वाजे अचाट सत्वा निळू तो. तेथ धर्मडाळ बहाळी दिसती जन्मशाखा सरळी तिया आड फुटती फळी स्वर्गादिकी. पुढा उपरती रागे लोहिवी धर्म मोक्षाची शाखा पालवी पाल्हा जत नित्य नवी वाढतीची असे. पै रविचंद्रादी ग्रहवर पितृ ऋषी विद्याधर हे आडशाखा प्रकार पैसू घेती. याही पासून उंचवडे गुढले फळांचे निबुडे इंद्रादिक ते मांदोडे थोर शाखांचे. मग तयाही उपरी डहाळी या तपोज्ञाने उंचावली या मरीचिकश्यपादी इया उपरी शाखा. एवं माळोवाळी उत्तरोत्तर ऊर्ध्व शाखांचा पैसारू बुडीसाना अग्री थोरू फळाढ्यपणे. वरी उपरी शाखाही पाठी येती फळभार जे किरीटी ते ब्रह्मोशांत अनगटी कोंभ निघती. फळाचेनि बोझेपणे ऊर्ध्वी ओवाडे दुनी जव माघवते बैसनी मुळींची होय. प्राकृताही तरी रुखा जे फळे दाटली होय शाखा ते ओवांडली देखा बुडासी ये. तैसे जेथुनी हा आघवा संसार तरूचा उठावा तिये मुळी टेकती पांडवा वाढते निज्ञाने. म्हणूनि ब्रह्मेशाना परवते वाढणे नाही जीवाते तेथुनी मग वरवते ब्रह्मची की. परी हे असो ऐसे ब्रह्मादिक ते आंगवसे ऊर्ध्वमुळासरिसे न तुकती गा. आणिकही शाखा उपरता जिया सनकादिका नामे विख्याता तिया फळीमुळी नाडळता भरलिया ब्रह्मी. ऐशी मनुष्यापासुनी जाणावी ऊर्ध्वी ब्रह्मादिशेष पालवी शाखाची वाढी बरवी उंचावे पै पार्था ऊर्ध्वींचिया ब्रह्मादी मनुष्यत्वाची होय आदी म्हणौनि अधि म्हणितली मुळे. एवं तुज अलौकिकु हा अधोर्ध्व शाखू सांगितला भवरुखू ऊर्ध्वमूळ. आणि अधींचीही मुळे उपरती परिसविली सविवाळे आता परिसउन्मुळे कैसेनि हा. न रूपमस्येह तथो लभत्य नान्तो न चादिर्न न रूपमस्येह तथो लभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरढमूलसङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा. परी तुझ्या हनपोटी ऐसे गमेल किरीटी जे एवढे उत्पाटी ऐसे काई असे. की ब्रह्मयाच्या शेवटवरी ऊर्ध्व शाखांची थोरी आणि मूळ तव निराकारी ऊर्ध्वी असे. हा स्थावराही तळी फांकत असे अधींच्या डाळी माझी धावतसे दुजा मुळी मनुष्यरूपी. ऐसा गाढा आणि अफाट आता कोण करी येया शेवट तरी झनी हा हळुवटू धरिसी भावो. तरी हा उन्मुळावया दोषे येथ सायासाची काईसे काय बाळा बागुल देशे दवडावा आहे. गंधर्व दुर्ग काई पाडावे काय शशविषाण मोडावे होवावे मग तोडावे खपुष्पकी. तैसा संसारू हा वीरा रुख नाही साचोकारा माउन्मूळ निदरारा काईसा तरी. आम्ही सांगितली जे परी मूळ डाळांची उजरी ते वांझेची घरभरी लेंकुरे जैसी. काय किजती चेईलेपणे स्वप्नीची तिये बोलणी तैसी जाणते कहाणी दुगळीची ते. वाचुनी आम्ही निरूपिले जैसे याचे अचळ मूळ असे तैसे आणि तैसाची जरी हा असे साचोकारा.
तरी कोणाचेनि संताने निपजती तया उन्मूळने काय फुंकिलिया गगने जाईजे लगा. म्हणूनि पै धनंजया आम्हे मानिले रूप ते माया कासवीचेनि तुपे राया वोगरिले जैसे. मृगजळाची गा तळी तिये दिठी दुरुनी न्याहाळी वांचुनी तेणे पाणी ये साळी केळी लाविसी काई. मूळ अज्ञानाची तव लटिके मा तयाचे कार्य हेके तुके म्हणूनि संसार रुखु सतुके वावोची गा. आणि अंतु तया नाही ऐसे बोलिजे जे काही तेही साचची पाही एके परी. तरी प्रबोधु जव नोहे तव निद्रे काय अंतु आहे की रात्री न सरे तव पाहे तया अरवते. तैसा जव पार्था विवेकू नुधवी माथा तव अंतु नाही अश्वत्था भवरूपा यया. वाजते वारे निवांत जव न राहे जेथींचे तेथ तव तरंगता अनंत म्हणावीची की. म्हणूनि सूर्य जै हारपे तै मृगजळा भासु लोपे का प्रभा जाये दीपे मालवलेनी. तैसे मूळ अविद्या खाये ते ज्ञान जै उभे होये त्यांचे यया अंतु आहे एरवी नाही. तेवींची हा अनादी ऐसी ही आथी शाब्दी तो आळू नोहे अनुरोधी बोलाते यया. जे संसार वृक्षाच्या ठायी साचुकार तव नाही मा नाही तया आदी काई कोण होईल. जो साच जेथुनी उपजे तया ते आदी हे साजे आता नाहींची तो म्हणिजे कोठुनिया. म्हणूनि जन्मे ना आहे ऐसिया सांगो कवन माये या लागी नाही पणीची होय अनादी हा. वांझेचिया लेंका कैची जन्मपत्रिका नभी निळी भूमिका के कल्पू हा. व्योम कुसुमाचा पांडवा कवने देंठ तोडावा म्हणूनि नाही ऐसिया भवा आदी कैंची. जैसे घटाचे नाहीपण असतची असे केलेनी विन तैसा समूळ वृक्षु जाण अनादी हा. अर्जुना ऐसेनि पाही आद्यंतु ययासी नाही माझी स्थिती आभासे काही परी टवाळते गा. ब्रह्मगिरीहुनी न निगे आणि समुद्रीही किरण रिगे माझी दिसे वावगे मृगांबू जैसे. तैसा आद्यंती किर नाही आणि साचही नोहे काही परी लटिकेपणाची नवाई पडी भासे गा. नाना रंगी गजबजे जैसे इंद्रधनुष्य देखिजे तैसा नेन तया आपजे आहे ऐसा. ऐसेनि स्थितीची ये वेळे भुलवी अज्ञानाचे डोळे लाघवी हरी मेखळे लोकू जैसा. आणि नसतीची शामिका व्योमी दिसे तैसी दिसो का तरी दिसणेही क्षणा एका होय जाय. स्वप्नीही मानिले लटिके तरी निर्वाहो का एकसारिखे तेवी आभासा क्षणिके रीताची गा. देखता आहे आवडे घेऊ जाईजे तरी नातुडे जैसा टिकुकी जे माकडे घेत जळा माझी. तरंग भंगु सांडी पडे विजुही न पुरे होडे आभासासी तेने पाडे होनी जायेगा. जैसा ग्रीष्म शशींचा वारा नेनिजे समोर की पाठी मोरा तैसी स्थिती नाही तरुवरा भवरूपा यया. एवं आदिना अंतस्थिती ना रूप ययासी आथी आता कायसी कुंथा कुंथी उन्मूळनी गा. आपुलिया अज्ञानासाठी नव्हता थांबला किरीटी तरी आता आत्मज्ञानाच्या लोटी खांडेनी गा. वांचुनी ज्ञाने विन एके उपाय करीसी जितुके तिही गुंफसी अधिके रुखी इये. मग किती खांदोखांदी यया हिंडावे ऊर्ध्वी अधि म्हणूनि मूळची अज्ञान छेदी सम्यक ज्ञाने. एरवी दोरीचिया उरगा डांगा मेळविती पैगा तोषिनुची वाऊगा केला होय. तरावया मृगजळाची गंगा डोणे लागी धावता दांगा माझी वोहळे बुडिजे पैगा साच जेवी.
तेवी नाथिलिया संसारा उपायी जाचतया वीरा आपण पे लोपे वारा विकोपी जाय. म्हणोनी स्वप्नीचे या घाया ओखद चेवोची धनंजया तेवी अज्ञानमुळा यया ज्ञानची खडग. परी तेंची लीला परजवे तैसे वैराग्याचे नवे अभंग बळ होवावे बुद्धीसी गा. उठिलेनि वैराग्य जेणे हा त्रिवर्गु ऐसा सांडणे जैसा वमुनिया सुने आतांची गेले. हा ठायवरी पांडवा पदार्थ जाती आघवा विटवी तो व्हावा वैराग्य लाटू. मग देहाहंतेचे दळे सांडुनी एकेची वेळे प्रत्यक बुद्धी करतळे हात वसावे. निसळ विवेक सहाणे जे ब्रह्माहमस्मि बोधे सनाने मग पुरतेनि बोधे उटणे एकलेंची. परी निश्चयाचे मुष्टिबळ पहावे एक दोन वेळ मग तुळावे अति चोखाळ मननवरी. पाठी हतियेरा आपणया निदिध्यासे का जालिया पुढे दुजे नुरेल धाया पुरते गा. पुढे दुजे नुरेल घाया पुरते गा. ते आत्मज्ञानाचे खांडे अद्वैत प्रभेची निवाडे नेदिल उरो कवनेकडे भववृक्षासी. शरदागमींचा वारा जैसा केरू फेडी अंबरा का उदयाला रवी अंधारा घोंटू भरी. नाना उपवड होत खेओ नुरे स्वप्न संभ्रमाचा ठाव स्वप्रतीती धारेचा वाहो करील तैसे. तेव्हा ऊर्ध्व का अधोमूळ का आधींचे हन शाखा डाळ ते काहींची न दिसे मृगजळ चांदिना जेवी. ऐसे निगा वीरनाथा आत्मज्ञानाची या खडगलता छेदुनिया भवश्वत्था ऊर्ध्वमुळा ते. ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः. तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. मग इदंतेसी वाळले जे मीपणे विन डहारले ते रूप पाहिजे आपले आपणची. परी दर्पणाचे नि आधारे एकची करुण दुसरे मुख पाहती गव्हारे तैसे नको हो. हे पाहणे ऐसे असे वीरा जैसा न मोडलिया विहिरा मग आपलिया उगमी झरा भरोनी ठाके. नातरी आटलिया अंब निजबिंबी प्रतिबिंब नेहटे का नभी नभ घटाभावी. नाना इंधनांशु सरले या वह्नी परते जेवी आपण पया तैसे आपे आप धनंजया न्याहळणे जेगा. जिव्हे आपुली चवी चाखणे चक्षुणीच बुबुळ देखणे आहे तया ऐसे निरीक्षणे आपुले पै गा प्रभेसी प्रभा मिळे गगन गगनावरी लोळे नाना पाणी भरले खोळे पाणियाचिये. आपण पेंची आपणया ते पाहिजे जे अद्वैते ते ऐसे होय निरुते बोलिजतु असे. जे पाहिजते नवीन पाहिजे काही नेनताची हा जाणीजे आद्यपुरुष का म्हणिजे जया ठाया ते. तेथही उपाधीचा वोथंभा घेऊनी श्रुती उभविती जिभा मग नामरूपाचा बडंबा करीती वाया. पै भवस्वर्गा उबगले मुमुक्षु योगज्ञानावळ घले पुढती न यो इया निघाले पैजा जेथ.
संसाराचिया पाया पुढा पळती वीतराग होडा, ओलांडोनी ब्रह्मपदाचा कर्मकडा घालिती मागा. अहंतादी भावा आपुलिया झाडा, देऊनिया घवेया पत्र घेती ज्ञानी जया मूळ घरासी. पै जेथुनी हे एवढी विश्व परंपरेची वेलाडी, आड वाढती आशा जैशी कोरडी निदैवाची. जिये का वस्तूचे नेणणे आणिले थोर जगा जाणणे, नाही ते नांदविले जेणे मी तू जगी. पार्था ते वस्तू पहिली आपण पै आपुले पाहिजे जैसे हिवले हिव हिवे. आणि काही एकतया ओळख न असे धनंजया, तरी जया का भेटलिया येणेची नाही. परितया भेटती ऐसे जे ज्ञाने सर्वत्र सरिसे, महाप्रळयांबूचे जैसे भरलेपण. निर्मानमोहा जितसंगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः. द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञा गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. जया पुरुषांचे काम न सांडोनी गेले मोहमान, वर्षांती जैसे घन आकाशा ते. निकवड्या निष्ठुरा उबगी जे जेवी सोयारा, तैसे नागविती विकारा वेंटाळू जे. फळली केळी उन्मुळे तैसी आत्मलाभे प्रबळे, जयाची क्रिया ढाळे ढाळे गळती आहे. आगी लागलिया रुखी देखोनी सैरा पळती पक्षी, तैसे सांडिले अशेखी विकल्पी जे. ऐके सकळ दोष तृणी अंकुरिजती जिये मेदिनी, तिये भेदबुद्धीची कहाणी नाही जया ते. सूर्योदयासारिसी रात्री पळूनी जाया पैसी, गेली देह हंता तैसी अविद्येसवे. पै आयुष्यहीना जीवा ते शरीर सांडी जेवी अवचिते, तेवी निद सूर्योदय सांडिले जे. लोहाचे सांकडे परिसा न जोडे अंधारू रवी जैसा, द्वैतबुद्धीचा तैसा सदा दुकाळ जया. अगा सुखदुःखाकारे द्वंद्वे देही जिये गोचरे, तिये जया का सामोरे होतीची ना. स्वप्नेंचे राज्य का मरण नोहे हर्ष शोकांसी कारण, उपवढलिया जाण जियापरी. तैसे सुखदुःखरूपी द्वंद्वी जे पुण्य पापी, न घेपिजती सर्पी गरुड जैसे. आणि अनात्मवर्ग नीर सांडुनी आत्मरसाचे क्षीर, चरताती जे सविचार राजहंस. जैसा वर्षोनी भूतळी आपला रसू अंशुमाळी, मागवता आणि रश्मी जाळे बिंबासीची. तैसे आत्मभ्रांतीसाठी वस्तू विखुरली बारावाटी, ते एकवटिती ज्ञानदृष्टी अखंड जे. किंबहुना आत्मयाचा निर्धारी विवेकू जयांचा, बुडाला ओघू गंगेचा सिंधुमाजी जैसा. पै अवघेंची आपुलेपणे नुरेची जया अभिलाषणे, जेथे येथुनी पर्हा जाणे आकाशा नाही. जैसा अग्नीचा डोंगरू ने घे कोणी बीज अंकुरू, तैसा मनी जया विकारू उदय जेना. जैसा काढिलिया मंदरा चळू राहे क्षीराब्धी निश्चळू, तैसा तुठी जया सळू कामोर्मीचा. चंद्रमा कळी घाला न दिसे कोणे अंगी ओसावला, तेवी अपेक्षेचा अवखळा न पडे जया. हे ऐकिती बोलू असांगडे जेवी परमाणु नुरे वायू पुढे, तैसे विषयाचे नावडे नावची जया. एवं जे जे कोणी ऐसे केले ज्ञानाग्निहुताशे, ते तेथ मिळती जैसे हेमी हेम. तेथ म्हणिजे कवने ठायी ऐसेही पुससी काही, तरी ते पद गा नाही वेंचू जया.
दृश्यपणे देखिजे का ज्ञेयत्वे जाणिजे अमुके ऐसे म्हणिजे ते जे नव्हे. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. पै दीपाचिया बंबाळी का चंद्रहन जे उजळी हे काय बोलो अंशुमाळी प्रकाशिजे ते आघवेंची दिसणे जयाचे का देखणे विश्व भासतसे जेणे लपालिनी. जैसे शिंपी पन हारपे तव तव खरे होय रूपे का दोरी लोपता सापे फार होईजे. तैसी चंद्र सूर्यादी थोरे इये तेजे जिये फारे तिये जयाचेनि अंधारे प्रकाशती. ते वस्तुकी तेजोराशी सर्वभूतात्मक सरिसी चंद्रसूर्यांच्या मानसी प्रकाशेजे. म्हणोनी चंद्रसूर्य कवडसा पडती वस्तूच्या प्रकाशा यालागी तेज जे तेजसा ते वस्तूचे अंग. आणि जयाच्या प्रकाशी जग हारपे चंद्रार्केंसी सचंद्र नक्षत्रे जैसी दिनोदयी. नातरी प्रबोधलिये वेळे ते स्वप्नींची डिंडिमा मावळे का नुरेंची सांजवेळे मृगतृष्णिका. रामकृष्ण हरी.